मित्रांनो, आज रविवार होता आणि त्यामुळे मला मासे खाण्याची इच्छा झाली, तर म्हटलं चला आज मासे पकडूया. बघा, माझ्या हातामध्ये जाळं आहे आणि हे मासे पकडण्याचं जाळं आहे. हे जाळं घेऊन मी चाललो आहे मासे पकडायला. तर चला बघू आपल्याला मासे लागतात की नाही. जर लागलेच तर चांगली गोष्ट आहे, नाही लागले तरी पण चांगली गोष्ट आहे. तर चला बघूया आता मासे लागतात की नाही, आपण जाळं टाकून बघू. मित्रांनो, मासे खाण्यापेक्षा आहे ना मासे पकडण्यात जास्त मजा येते. आणि आज मला कोणी जोडी नाही आहे, मी एकटाच आहे. तर त्याच्यामुळं कसं आहे, पाण्यामध्ये आहे ना मला मोबाईल पकडता येणार नाही, कारण माझ्याकडे ट्रायपॉड पण नाही आहे. तर पाठीमागे बघू शकता हे पाणी आहे, या पाण्यामध्येच आज मी जाळं टाकणार आहे. तर मी जे काही बाकी साहित्य होतं ते पुढं नेऊन ठेवलेले आहे. चला ते साहित्य पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे. आता जाऊया आपण त्या साहित्याकडे. साहित्य बाकी काही नाही आहे, फक्त एक ट्यूब आहे, म्हणजे आपल्या मोठ्या गाडीचे जो टायर असतो ना त्या टायरामधली ट्यूब आहे आणि एक जाळं आहे. आता ते जाळं मोठ्या साईजचं आहे आणि माझ्या हातात होतं ते छोट्या साईजचं होतं. तर जे मोठ्या साईजचं त्याला मोठे मासे लागतात आणि छोटं आहे त्याला छोटे लागतात. पण तरी पण आपण दोन्ही पण टाकून बघू. मोठे लागले तर चांगलं आहे आणि छोटे जरी लागले तर पण चांगले, म्हणजे छोटे जास्त काही छोटे नाही, तर पण आपल्याला पावशेर अर्धा किलोचे सापडतीलच. तर बघा इकडे हे जे पाणी दिसतंय ना, या पाण्यामध्ये आज आपल्याला जाळं टाकायचं आहे. तर चला बघूया. मी जी टायरची ट्यूब होती ती इकडे आणून ठेवलेली आहे बघा, इथं बघा. आता याच्यामध्ये पूर्ण हवा भरावी लागेल. तर चला पहिले आपण हवा भरून घेऊ. मित्रांनो, आपण आता या ट्यूबमध्ये हवा भरून घेतलेली आहे. पूर्ण तोंडाने भरावं लागते आणि फुगता फुगता गाल दुखतात. तर हे जे तुम्हाला कापड दिसतंय ना, तर इथं एक हे वाल आहे नाही का, तर याला मध्ये काहीच नाही, ती हवा निघू नये म्हणून कापड बांधलं आणि साईडने एक मध्ये मध दोर बांधलेलं आहे, कारण आपल्याला त्या ट्यूबवरती बसता यावं म्हणून. तर चला आता आपण हे जाळं आहे ते टाकूया. मित्रांनो, मध्ये जाळं टाकताना मला काही मोबाईल पकडता येणार नाही, तर पण मी छोटासा प्रयत्न करेल मोबाईल पकडायचा. पहिले जाळं टाकून घ्यावं आणि नंतर बघूया मासे लागतात की नाही. तर चला आपण जाळं टाकून घेऊ. मित्रांनो, आता आपण जाळं काढून घेऊया. जाळ्यामध्ये बघूया किती मासे लागलेत.
तर हे रिस्की काम असतं मित्रांनो. बघा इथं एक लागलेलं आहे, बघा बघू शकता इथं एक आहे. त्याच्यानंतर पाठीमागं पण दिसतोय, हा बघा इथं पण आहे. तर आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटतंय. हे बघा अशा प्रकारे आज आपल्याला मासे भेटलेले आहेत. तर चला आपण आता हे जाळं काढून घेऊ, कारण आता मला एका हाताने मोबाईल पकडून ते जाळं काढता येणार नाही आहे. तर आता आपण हा मोबाईल आहे ना साईडला नेऊन ठेवूया आणि नंतर काढून जेव्हा मी मासे काढील बाहेर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मी आता इथं टुपावरती बसलेलो आहे आणि पाठीमागे प्रवीण पण आलेला आहे. मला दिसतोय की नाही, ते खुर्चीवरती बसलेलं आहे तिकडं. तर मित्रांनो हे खूप रिस्की काम असतं, कारण ट्यूबवरून जर माणूस टाकला पोहता आलं तर ठीक, नाहीतर मग माणसाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तुम्ही ऐकलं असेल बाला सिंगर म्हणून एक होता, तर तो असाच म्हणजे त्याचा उदरनिर्वाह या माशावरतीच चालायचा. तर त्याला पण पोहता येत होतं, परंतु जाळ्यामध्ये फसून त्याचा मृत्यू झाला. तर अशा काही घटना घडत असतात, त्याच्यामुळं हे रिस्की काम असतं आणि जपून करावं लागतं. त्याच्यामुळं आज मासे पकडायचे होते म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवतो की mase kase pakadle जातात. तर हे बघा आपल्याला मासे सापडलेले आहेत आणि प्रवीण काढतोय. आता मी भिजलेलो आहे त्याच्यामुळं प्रवीणला म्हटलं तूच काढ. प्रवीण मासे काढतोय. बघा अशा प्रकारचे आपल्याला मासे सापडलेले. याला टिलापा पण म्हणतात आणि लुत्र्या पण म्हणतात. हे मासे आपल्याला सापडलेले आहेत. तर मित्रांनो हा मासा आहे ना, याला काटा असतो, फटका जर मारला तर हातसुद्धा कापू शकतो अशा प्रकारचा हा मासा. पण खायला आहे ना अगदी छान असतो खायला. सगळ्या माशांमध्ये मी म्हणतो टेस्ट ही चांगली असते. त्याने आता तिकडे 3-4 टाकलेले आहेत, अजून बघूया अजून आहे याच्यामध्ये बघा. आणि हा मासा आहे ना थोडा जपून काढावा लागतो, कारण हा डायरेक्ट हात कापून टाकतोय. बघा जिवंतच आहे अजून. तर अशा प्रकारे आज आपण मासे पकडलेले आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तर ठीक आहे मित्रांनो, आपली भेट होईलच पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.